सर, राजकोट मालवण महाराष्ट्रामध्ये आठ महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर घाईघाईने पुतळ्याचं अनावरण झालं. दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये त्या पुतळ्यावर खर्च झाला. तिथं येणारे हेलिकॉप्टरवर दोन कोटी रुपये खर्च झाले आणि तिथं स्टेनलेस स्टील वापरलं नाही हे नितीन गडकरींनी सांगितलं आणि म्हणून तो पुतळा पडला. माझं एवढं म्हणणं आहे की याच्यामध्ये ज्याने ज्याने चूक केली त्याचा निषेध आपण जिल्हा बँकेत करावा आणि जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला शिवाजी महाराजांची पूजा करण्याचा किंवा त्यांना हार घालण्याचा अधिकार नाही. तो माझ्या राजाचा फोटो मी घरी घेऊन जातो, आम्ही त्याची रोज देखभाल करू, आम्ही त्याचा निषेध करू. ज्याने ज्या कॉन्ट्रॅक्टरने किंवा ज्या मंत्र्यांनी याच्यात कमिशन खाल्लं, हो दोन कोटी रुपयाचं हेलिकॉप्टरच्या एका दिवसाचं लँडलाईनसाठी खर्च, लँडिंगसाठी खर्च आहे, मग त्याच्याऐवजी त्यांनी पुतळ्यावरच चांगला खर्च करायला पाहिजे होता. सर, मी परवा मुंबईला गेलो होतो, गेटवे ऑफ इंडियावर शहात्तर वर्षापासून शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, साधं खर्चातलं सुद्धा नाही शहात्तर वर्षात. प्रतापगडावर एकोणीसशे सत्तावन्नचा पुतळा आहे, इतका चकाकी आहे अजूनही, आणि हा पुतळा आठ महिन्यात कोसळला आणि तरी तुम्ही निषेध करत नाही. तर मी या बँकेच्या चेअरमन व्हाईस चेअरमन सुद्धा निषेध करतो की
जिल्हा बँकेच्या अध्यक्षांनी सांगितलं की सगळ्यात शेवटी तुम्ही हा प्रश्न मांडला, आधी मांडला असता तर निषेधाचा ठराव करता आला.
हो का बरं त्यानंतर त्यांनी किती प्रश्न घेतले, जर त्यांनी आम्हाला बोलायलाच शेवटी संधी दिली तर आम्ही अगोदर कसं काय मांडू सर? त्याच्यानंतर सर पहिला तुमचा प्रश्न विचार,
त्यांच्या समाधानावर आक्षेप आहे का तुमचा? समाधान झालं
बिलकुल माझा आक्षेप आहे, त्यांनी जे फक्त वेळ मारून नेली, हा ज्या विषयाकडे लक्ष दिलं नाही, गांभीर्य नाही त्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळल्याचं गांभीर्य नाही, ते मतांच्या किंवा सत्ताधारी पक्षाची बाजू धरण्याची मांडत होते.
ठराव केला ठीक.
वास्तविक हा जो विषय हा सहकारचा विषय, इथं पक्षीय राजकारण नसतं, इथं फक्त छत्रपती जे महाराष्ट्राचे श्वास आहे त्यांचा पुतळा ज्या आठ महिन्यात कोसळला त्याचा निषेधाचा विषय होता.
तुम्ही आज एक तुम्ही एक प्रश्न पण उपस्थित केला या ठिकाणी, शेतकऱ्यांना जे एटीएम दिलेलं आहे त्याची प्रोसेसिंग फी काहीतरी दोनशे ते अडीचशे रुपये बँकेकडून कपात केली जाते, त्याच्यावर पण तुम्ही आक्षेप घेतलेला आहे.
दोनशे पन्नास पन्नास हो हो सर, जर पाच वर्षापूर्वी यांनी शेतकऱ्यांना कंपल्सरी यांचं स्वतःचा एटीएम नसताना, लक्षात घ्या तुम्ही मुद्दा, जिल्हा बँकेचं स्वतःचं एटीएम नाही तरी यांनी शेतकऱ्यांना एटीएम घ्यावं लावलं.
नेमकं काय काय परिस्थिती?
ते एटीएममध्ये प्रत्येक विड्रॉलला शेतकऱ्याचे वीस रुपये कापले जायचे. जर एखाद्या शेतकऱ्याचं तीन लाख रुपये कर्ज असेल सर तर दहा हजार प्रमाणे तीस विड्रॉल व्हायचे आणि सहाशे रुपये त्याचे कापले जायचे, म्हणजे अडीचशे रुपयाचं एटीएम आणि सहाशे रुपये, आणि असे म्हणजे प्रत्येक वर्षी त्याचे सहाशे रुपये ते कापलेच गेले. आणि पाच वर्षानंतर त्या एटीएमची मुदत संपली. जर त्याचं मध्ये हरवलं असतं तर यांनी पैसे घेतले असतं, त्याला माझा विरोध नाही, पण ज्या शेतकऱ्याने पाच वर्षाचं एटीएम सांभाळून ठेवलं त्याची आता यांच्या नियमानुसार त्याची एक्सपायरी झाली तर नवीन यांनी फुकट द्यायला पाहिजे होतं. राष्ट्रीयकृत बँका नवीन मुदत संपलेल्या एटीएमचे पैसे घेत नाही आणि हे त्यांना लेखी दिल्यावर सुद्धा त्यांनी प्रॉपर उत्तर दिलेलं नाही की ते अडीचशे रुपये परत द्यायला पाहिजे.
तुमची आता मागणी काय आणि काय करणार आहे?
सर, मागच्या वर्षी पण तुम्हाला.
नियमात आहे का नाही?
नियमबाह्य कापले त्यांनी अडीचशे रुपये शेतकऱ्यांचे.
मग यावर अध्यक्षांना आज काही
लूट करतायत, लूट लूट.
कोण करतं लूट?
कोण करताय लूट?
जिल्हा बँक chairman, vice chairman, M D Pradeep आपलं काय संजय पवार
नाव सांगा ना. नाव नाव त्यांचं चेअरमनाचं नाव.
ज्या ठिकाणी सत्ताधारी आणि सत्ताधारी आणि विरोधक बसले, मात्र शेतकऱ्यांची बँक बसले जाते, यावर कधी जे मंचावर बसले लोक यांनी विरोध केला वाटतं आपल्याला?
आणि अमोल पाटील. काही लोकांनी केला विरोध की तुम्ही व्यक्तिशः लावून धरतायत बुवा. आपला काही व्यक्तिशः कोणाशी वाद नव्हता. हा शेतकऱ्यांचा लुटीचा विषय होता की मागच्या वर्षी पण आपण दोनशे पस्तीस रुपये प्रोसेस फी हे बेकायदेशीर कापली सर यांनी तीन वर्ष, आणि ती मागच्या वर्षी लेखी दिल्यावर बंद केली बंद केली. आता मार्चमध्ये ज्यांनी कर्ज घेतलं मार्चनंतर त्यांचे कापले आणि एप्रिलनंतर ज्यांचे कर्ज घेतले त्यांना त्यांनी पैसे परत त्यांचे कापले नाही, म्हणजे ज्यांचे अगोदर कापले ते परत दिले नाही प्रोसेस फीचे. आणि जिल्हा बँक कर्ज देते संस्थेला आणि संस्था कर्ज देते शेतकऱ्यांना, तरी यांनी बेकायदेशीर संस्थेच्या अकाउंट शेतकऱ्याच्या अकाउंटमधून दोनशे पस्तीस रुपये प्रोसेस फी कापून घेतले आणि ते परत दिले नाही तीन वर्ष. आता बंद केले. यांच्या लक्षात आली चूक. मी नाशिकला
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न तुम्ही मुंबईला जाऊन आले, त्या ठिकाणी जुना पुतळा आहे आणि आपण सांगितलं केंद्रीय मंत्री जे आहे नितीन गडकरी यांनी स्टीललेस पाईप करला. ज्यावेळेस उद्घाटन झालं, ज्यावेळेस ही मूर्ती स्थापना करता आली, ज्यावेळेस नितीन गडकरींना हा प्रश्न मांडलेला होता का आता मांडलेला?
नाही, इतिहास इंद्रजित सावंत जे इतिहास तज्ञ आहेत किंवा आपले कोल्हापूरचे राजे, नाही त्यावेळेला त्यांनी मांडला नव्हता.
नितीन गडकरींनी
पण आता त्यांच्या लक्षात आलं की तिथं जे स्टील ते हा पडल्यानंतर की तिथं प्रॉपर स्टील वापरलं नव्हतं.
नाही ना, आता मांडलेला पुतळा पडल्यानंतर.
पण इतिहासकार आणि किंवा सांस्कृतिक मंडळाने सुद्धा तिथं एवढा उंचीचा पुतळा योग्य नाही हे लेखी दिलेलं होतं शासनाला, तरी सुद्धा त्यांनी तो पुतळा जास्त उंचीचा केला. आणि फक्त मी प्राध्यापक सुभाष पाटील, चेअरमन विविध कार्यकर्ते सोसायटी शिरूर आणि जिल्हा कार्याध्यक्ष किसान काँग्रेस, मार्केट संचालक अंमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती.
आपलं नाव आणि पद.